नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघायचा मिस न करता, कारण असा व्हिडिओ खूप दिवसातनं येतो. आज तुम्हाला मी असे चार किस्से सांगणार आहेत की जेणेकरून तुम्ही हसू का रडू असं होईल तुम्हाला. बरं, कुठला किस्सा आवडतोय तुम्हाला तो मला नक्की कमेंट करून सांगायचा. तर त्या अगोदर एक घरामध्ये झालेला तुम्हाला सांगतो मोठा निर्णय तो सांगायचा आहे. माझ्या बायकोने मला कंटाळून भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. प्रियंका म्हणजे बाद झाला आता, ती भाजपमध्ये गेलेलं परवडन, पण येतं नको म्हणली. काय नाही, आजचा उशिरा व्हिडिओ येतोय मित्रांनो. डुगे मावला हॉस्पिटलला नेलं तर झोपली आता. तर ऐका किस्सा असा आहे. तर बघा प्रियंका काय म्हणली, आता चार किस्से तर कुठला आवडतो ते नक्की सांगायचा. प्रियंका म्हणली माझी मैत्रीण अशी इडी, इतकी इडी की तिचा किस्सा ऐकून म्हणली तुम्हाला हसाव का रडाव कळायच नाही. अगं तुझ्या मैत्रिणीपेक्षा म्हणलं माझा मित्र तर असा येडा आहे म्हणलं सोंडिया की त्याचा किस्सा ऐकला तर तुझी मैत्रीण फिकी पडन. ती म्हणली मग तुमच्या मित्रापेक्षा मी लय डेंजर आहे म्हणली, माझा किस्सा ऐकला तर म्हणली तुम्हाला तुमच्या मित्राला मी फिकी पाडेन. अगं म्हणलं तुझ्यापेक्षा माझा किस्सा ऐकला तर म्हणलं अख्खी यूट्यूब फॅमिली फिकी पडेन. तर चला जास्त उशीर न लावता व्हिडिओला चालू करतो.
मला काहीच माहिती नाही पण.
<clears throat> तर पहिला कोणाचा किस्सा, तुझ्या मैत्रिणी का माझा?
काय माहीतच नाही तर काय सांगू तुम्हाला.
तुझ्या मैत्रिणीचा किस्सा सांगू का माझा?
तुमचंच सांगा गारण.
हां बरं ठीक आहे. माझा मित्र बघा मित्रांनो, माझा मित्र त्याची छोटी बहीण म्हणजे बघा शहाणी झालती. मग आता घरामध्ये एखादी मुलगी शहाणी झाल्यानंतर आपल्याकडं परंपरा संस्कृती आलेली की तिचं <coughs> चार बाया आया बाया बोलावायच्या, वस्तीच्या शेजारच्या, तिला गोंजरायचं वांगरायचं, वटी भरण करायचं. मग वटी भरण्याला तुम्हाला सांगतो कुणी साडी आणतं, कुणी पीस आणतं, नारळ आणतं, फळं आणतं, फ्रूट्स वगैरे, सफरचंद, केळी भरपूर असते तिला खाऊ. आणि तिला बसवते ती आणि समधी तुझं वटी भरण करा, कारण घरामध्ये शहाणी मुलगी झाली म्हणून ही पहिल्यापासून परंपरा आलेली. मग माझ्या मित्राला ह्यातलं काय माहीत नव्हतं या, हे म्हणजे शहाणं म्हणजे काय असतंय किंवा हे भानगडच माहीत नव्हतं तिला. मग काय झालं, त्याची छोटी बहीण सातवी आठवीला गेली, शहाणी झाली. मग ते वटी भरण होतं. मग तुम्हाला सांगतो ती बाप काय मंडपच लावतोय, आया बाया सांगतोय, ती त्याची आई बायांनाच बोलवती, ती स्वयंपाकन फेपाकन. हे मला तुमच्या मायला सका घरात एवढं कुटानं चालू आहेत म्हणला, एवढं तुम्ही सजावट मला कळू द्या तर नक्की काय आहे या.
हा लका दिदीलाच मेकअपवाली आणली, तिला नटवताय हे काय, हे तू गप्र म्हणली. लका मला काहीतरी हाय म्हणला. चार पाच मित्राला त्यांनी अरे काहीतरी घरी हाय जेवाय ये. म्हणलं काय आहे मलाच माहित नाही, पण चालू आहे बाबा मला नटवा नटवी ही ती बायान हिनलंय आल्या साड्यान फेड्यान फळण फिळण घेऊन मला आत्यान मावशीन काकान समधीच आल्या ती. बर ठीक आहे म्हणलं. मग नक्की विचार काय आहे ती आता बघा पुढं किस्सा कसा होतो या. मग आता तिला पाटावर बसवलं, चार पाच बायांनी तुम्हाला सांगतो तिचं ओटी भरान फुलं फिलं तिच्या गळ्यात घातली, तिची ओटी भरताना फळं फळं. आणि हे म्हणायची नक्की काय भानगड, कसला कार्यक्रम आहे मलाच माहीत नाही. मग त्यांनी काय केलं, <clears throat> ती बायांच्या मध्ये मध्ये करायचा, ह्याला विचारायचा, त्या बायला म्हणायचं होय ही काय आहे, अगं पै म्हणली. परत ती मध्ये जायचा, ती म्हणायचा ही ही असं असं मध्ये जाऊन बघायचं नक्की काय.
तोंड कसं करतात
एक बाईने तुम्हाला सांगतो महाग पुढं ठेवून तिला काय माहिती हिचा भाव आहे, थुत्री दिली ठेव असं वर की बाहेर बाहेर म्हणली बाग मध्ये मध्येच करताय म्हणली.
सारखं तिकडं हाणतात.
<laughs> जे थुत्री ठेवून दे काय आईला म्हणला पोरग तुम्हाला सांगतो खाली उसाच्या कटाला गेलं आणि रुसून बसलं.
कसले होते
आता ही माझा मित्र बघा, माझ्या मित्रा किसा पुढं काय झालं, रुसून बसला ते. मग समधी म्हणते आईला भया कुठे भया कुठे भया तर कुठं दिसा नाही. कुणीतरी बघितलं तिथं उसाच्या कडला आहे. नाही मला मला राहायचंच नाही, मला हेच करायचंय म्हणला. लोकाच लोका तुझंच लोका तेजारी करतात मला, पाटावच काय बसवलं, नाटापटाच काय चालू आहे, गोंजारत्यातच काय लका माझ्या उराव म्हणला. हा आम्हाला पण काय मनधन आहे का नाही, जीव पिव आहे का नाही. मग त्या बापाने तुम्हाला सांगतो कसं तर त्याला समजून फिमजून वर त्यांना पण रुसल्याला पोरग तुम्हाला सांगून नीटच व्हाय नाही. नाही म्हणायचा दिदीचा आज तुम्ही काय केलं ती मला सांगा. त्याच्या आई म्हणली ए बाळा ए ए तुझी बहीण म्हणली शहाणी झाली आहे. हा म्हणलं ती शहाणी झाली मी काय येडा आहे काय म्हणला. हा मी काय डोक्यावर फिकावर पडलो काय म्हणला. ती शहाणी झाली म्हणला. हा तिचं गुणगान करता त्याच्या आईला म्हणला मी मोठा आहे का ती माझ्या मागणं म्हणला जन्म घेऊन शहाणी झाली का, तिची अगोदर मी जन्माला आलोय म्हणला, मी शहाणा आहे म्हणला. हा आणि तुम्ही तिला शहाणी म्हणून घोषित करून तिचं वटबारण करता काय म्हणला, एवढं खाऊ पिऊ घालताय म्हणला, मला काय माहीत नाही म्हणला. ती संध्याकाळच्या संध्याकाळ म्हणायचं म्हणला ती आया बाया बोलायचं आणि मला पण पाटा बसवायचं आणि मला पण समध्याने गोंजरायचं आणि मला पण.
बसा काय
मग मला आला मित्राचा कॉल त्याच्या आईचा, म्हणले हे सोमा कुठं आहे, म्हणलं हाय की, येतो का रे इकडं.
काय सांगता.
म्हणले त्याला जरा सांग समजून, म्हणली ती जरा येड्यावून करतंय आता. म्हणली <clears throat> बहीण म्हणली बारकी त्याची शानी झाली, वटभरण केलं आणि हे रुसून बसले म्हणते तिलाच लय हे करताय, मला पण उद्याच्या आया बाया बोलून हळद कुकुला वटभरण करा त्याला सांग. मग त्याला साईडला घेतलं आणि त्या कानात सांगितलं अच्छा गायला म्हणलं हे असलं असतं, मला काय माहीत म्हणलं, मग घालू ती काय म्हणला तिकडं, म्हणला चल आपलं खेळाय. हे असा माझा मित्र येडा या, बघितलं का? आता किस्सा नंबर एक झाला. आता प्रियंकाचा मैत्रिणीचा किस्सा आहे का?
मला नाही माहित.
प्रियंका म्हणली अहो तुमचा तर मित्र ही एवढा अडाणी कमीच आहे म्हणली, माझी मैत्रीण किती अडाणी तुम्हाला बघायची का? हा, बघा म्हणली आता. आणि मला हाताला धरलं प्रियंका, फरा फरा ओढत नेलं त्या गल्लीत. आणि बघा म्हणली माझी मैत्रीण तिथं कशी भांडती या, कशामुळे भांडती तुम्हाला माहिती आहे का? मला मला काय माहीत. तर तिथं नुसतं त्याची मैत्रीण तुम्हाला सांग ताव जाऊन त्या रिक्षावाल्याच्या अंगावर जायचे, अय तुझा मुर्दा बसवला म्हणले, तुझं असं झालं तुझं तसं झालं, माझ्या अकरा महिन्याची म्हणली अकरा वर्षाची मेहनत म्हणली तो पाण्यात घालवली म्हणून कंबर खाऊन खाऊन अंगावर जायची. प्रियंकाला म्हणलं अगं भानगड काय आहे? म्हणली इडी ती, तुम्हाला म्हणलं नाही का तुमच्या मित्रापेक्षा माझी मैत्रीण लई इडी. म्हणलं विचारू तरी आपण. तिच्यापाशी गेलो म्हणलं तिकडे, हा म्हणली मी तुमचं हिडो बघती म्हणली, हा मैत्रीण आहे म्हणली मी लहानपणाची म्हणली प्रियंकाची. म्हणलं पण भांडताय का? बघा की म्हणली ह्या कोडू मूड द्यायला म्हणली, म्हणली कधी म्हणली अकरा वर्षातनं म्हणली मला दिवस गेला तर अकरा वर्षातनं.
शिव्या का देताय?
म्हणलं मग मग माझी म्हणली हा दवाखान्यात गेलो, चलत गेलतो, डॉक्टर म्हणले की अभिनंदन दिवस गेल्यात, लय आनंद झाला म्हणली. म्हणली आता मग डॉक्टर म्हणले होते काळजी घे, जड उचलू नका. मग ह्या कडू भाड्याचा रिक्षा भाड्याने केला आणि म्हणली त्या रिक्षात येताना त्याला सांगितलं बरं का मी की म्हणली अकरा बारा वर्षातनं माझा पाळणा हलतोय घरात, रिक्षा दमानी चलव, मग नाहीतर मी काय झालं माझं खाली झालं किंवा काय दचका पिचका बसला तर भरून घेईन, मी लय कडू बाई. तर तुम्हाला सांगतो आणि तसं झालं, त्या मोबाईलच्या नादात कसलं ह्याला म्हणली काय झालती, रिक्षा खड्ड्यात गेला आणि इथं हिसका बसला पोटाला आणि म्हणली अक्षरशः म्हणली जी व्हायचं तीच झालं. मग आता मी का गप बसू म्हणली, म्हणून आली ह्या दारात भांडायला म्हणली, मला भरून पाहिजेत मला माहीत नाही म्हणले, अकरा वर्षाची मेहनत तू तुला सांगत होती ना म्हणली मी रिक्षा दामाने घे, तुला सांगत होती ना, तू कसं काय गचक्यात घातला, आज काय झालं बघितलं म्हणली, हा अकरा वर्षाची मेहनत म्हणली मला सांग, मला माहीत नाही, मला भरून पाहिजे म्हणजे भरून. ते हा मी कसं भरून देऊ मला, काय कसं काय मला काय कसं कसं भरून देत नाही तुला आता कळायला लागलं काय, आ खाली होताना तेव्हा मजा वाटली, गावा पुढं तुला भरून द्यायला लागेल म्हणले, सरपंच बोलवती, ग्रामसेवक बोलवते, गाव अख्खं गोळा करते, समध्या पुढं तुझं गच्चूर झाले कसा भरून देत नाही तीच बघती म्हणली. अरे का म्हणली लका कोणाकडनं साधी लुस्कानी झाली तरी म्हणली मी भरपाई घेतल्याशिवाय राहत नाही म्हणली, जशा तसं म्हणली बदला. मग आता एवढं तू ही तर म्हणली असलं सोडत असती होय मी, मग सांगा हिने भरून कसं द्यायचं मित्रांनी बघा म्हणली. आणि तुमचाच मित्र लय म्हणली ही वय तवा <coughs> येडा बघितले माझी तर मैत्रीण कसली सर्किट या. <laughs> बरं आता ह्या ह्या हिच्या मैत्रिणीचा किस्सा झाला, माझा मित्राचा किस्सा झाला, आता हिचा किस्सा ऐका.
ग बस. नाही माझं काय, मला काय माहिती सारखा.
ही काय म्हणली माहिती आहे का? <clears throat> तसं बघा गेलं तर म्हणली मी पण लय डेंजर आहे म्हणली.
मला जाऊ द्या सारखा.
म्हणलं सांग की तुझा किस्सा. म्हणली बघा ऐका. म्हणलं सांग. म्हणली माझ्या वडिलांनी म्हणली एक माणूस विहिरीत बुडताना म्हणली वाचवला होता. विहिरीत बुडताना बघितलं आणि माझ्या वडिलांनी वरनं उडी टाकली आणि त्याला काढला, तर अख्खं गावाने माझ्या वडिलांचा सत्कार केला, टाळ्या वाजवल्या, अजून पण नाव घेतात म्हणले. मग एक जण मला काय म्हणलं गावातलं, अगं पोरे म्हणले बाप काय करतोय, तू काय करते, या बापाला का किती मोठा दिवा लावला, तू काय करते म्हणलं, तू पण कोणाला तरी मदत करत जा, नुसतं नुसतं असं नको फिरू. मग ही म्हणली मी पण काय केलं, एक जणाच्या घरी गेलती आणि त्या घरा लय मोठा बंगला, मोठ्या घरात गेलती म्हणली शोचा, आणि घराच्या बाहेर एवढं मोठं म्हणले तसलं शोचा पीस ठेवला होता, त्यात पाणी होतं, लय मासं होते म्हणली. आणि एक मासा म्हणली मोठा लय लय देखना होता म्हणली, असं वर येऊन बसला होता. आणि मी त्यांच्या मैत्रिणीला भेटायला गेली तर ते मासा मला बघून खाली गेला. मला वाटलं की बाबा माझ्या वडिलांनी जसा माणूस बुडताना वाचवला तसा मा ही मासा मला घाबरून जीव सोडला काय की खाली बुडायला लागला काय की, म्हणून हिने गाप दिसणं काच फुलली वरनं आणि खप घेऊन हात घातला आणि ती तळाला गेलेला मासा वर बाकडनं काढला आणि असा सोडला. थोडी वेळ मासा तडपडला बरं का, परत शांत झाला. तेव्हा तिला वाटलं की मी कुठंतरी पुण्याचं काम केलं, जसं माझ्या बापाने एक माणूस बुडवताना उडी टाकून बाहेर काढला आणि मग माणूस शांत झाला, तसं बघा म्हणली मासा बुडताना म्हणली म्या बघितला आणि मला जीवच राहिला नाही, मया आली, मग म्या ती काच तुडली, हात घातला आणि भला मोठा मासा म्हणली महागा मोलाचा म्हणली वर काढला. थोडी वेळ त्याला त्रास झाला, तडपडला, पण जी परत शांत बसला. हा बघा म्हणली मला मला किती आशीर्वाद लागल.
मला जाऊ द्या इथं सारखा. ऐका.
हिला दोन दिवस त्या मालकाने घरात कोंडून ठेवले होते. मी हुडकत होतो याड्यावर, माझी बायको कुठे गेली कुठं, तेव्हा मला कळ असा उद्योग केला. तेव्हा हिला घेऊन बघा कसली ईडी या ईडी आहे ना, मी म्हणलं ना, ती म्हणली तुमच्यापेक्षा मी लय डेंजर ईडी आहे, पण मी तिच्यापेक्षा डेंजर डेंजर येड आहे.
अयो.
आता माझा किस्सा आहे का, एक एक आजोबा तुम्हाला सांगतो, त्या आजोबाने मला लय सांभाळलं होतं. मग त्या आजोबा मला म्हणलं, सोमा म्हणलं मी तुला लय साथ दिली इतके दिवस, आता माझं पंच्याऐंशी वय झालं, तू माझ्यासाठी काय करते ना. आजोबा म्हणलं का आपल्या लाकडाचा व्यापार आहे, माझ्या ह्याने काय पैशाच्या ह्याच्यात तर काय मदत होणार नाही, तुम्ही मेल्या म्हणलं तुम्हाला लाकडं माझ्याकडनं फ्री देईन गाड्या म्हणलं, त्याचं पैसे घ्यायचं ना. जी आजोबा माझ्यावर नाराज झालं तर मित्रांनो दोन महिने बोलत नव्हतं. म्हणलं आता आजोबाचा रुसवा काढायचा कसा, बघा म्हणलं आजोबाचा रुसवा मी कसा काढला. मग गावात तुम्हाला सांगतो आता मध्ये पोलीस भरतीचं फॉर्म निघलं होतं, समद तुम्हाला सांगतो फॉर्म समद संपलं, एकच शिल्लक होता, एकच. तर मला गावातनं खबर कळली की एकच फॉर्म शिल्लक आहे आणि ती पण Somnath Waghmare म्हणेन त्यांचाच आम्ही फॉर्म भरेन. आता समधी लाखाने तरुण पिढी माया मागं पळत होती, पण नाही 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 म्हणले असं फालतू कोणालाही फॉर्म भरून देणं योग्य नाही. समाज ज्याने आपल्यासाठी केलं त्यासाठी आपण काहीतरी करावं. मग मला तेव्हा आठवलं की आयला पंच पंच्याऐंशी वर्षाचं ते आजोबा आहेत, आपल्यासाठी त्यांनी भरपूर काय केलं. आणि मध्ये आपण काहीतरी चुकून बोललो रुसल्यात, पण त्यांचा रुसवा काढण्यासाठी चला म्हणलं आजोबाकडे फॉर्म घेऊन गेलो. मग ते आजोबा बसलो तर आजोबाला म्हणलं आजोबा, ते म्हणलं हा कोण? म्हणलं मी सोमा. बर बर बर. म्हणलं ऐकू येत नाही बाबा मला. म्हणलं आता पोलीस पोलीस भरती, आ अहो पोलीस भरती, हा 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 फॉर्म भरायला आलोय. बर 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 बर. म्हणलं द्या इकडं अंगठा तुमचा. ही म्हणलं आता रुसवा गेला, असं शाय लावली ना अंगठा इथं मारला आजोबाचा. नाव फिव पॅन कार्ड समजा भरलं. मला आता मला दिसत नाही होत गप्पा. म्हणलं मी हाय खंबीर तुमच्या मागं, उपकाराची जाण मला चांगली माहिती आहे. म्हणलं बघा आता मी फेडतोय कशी. आझाद मै आझाद मैदान, हा सतरा तारखेला ग्राउंड आहे, आपल्याला जायला लागतं इथं इंद्रायणी एक्सप्रेसनी मुंबईला. <laughs> मला धर म्हणलं उठव. काठीला धरलं आजोबाला, असं धरून असं उठवलं आणि म्हणलं आजोबा, आजोबा म्हणलं हा समजा तुम्ही पोलीस भरती झाला तर तुम्ही पुढं भविष्यात जाऊन काय करचाल.
सारखा तिकडं
हे ऐकलं ना आजोबांनी तिथं जीव सोडला मित्रांनो, असा जीव सोडून दिला. तर चार पाच माणसाने बघितलं, आली पळत की मला म्हणले काय करत होता काय करत होता, अंगठान हिन कागदोन हिन का म्हातारं मारलं नरदेव पाय देऊन तू म्हणला इष्ट समजी नाव केली. नाही नाही म्हणलं मी कशाला इष्ट नाव करतो राव, म्हणलं ज्याचं करावं भलं तेच म्हणतं माझं खरं. आजोबाला मदत करो, काय मदत करत होता म्हणलं पोलीस भरती फॉर्म. आजोबाला फक्त एवढंच म्हणलं की बाबा पोलीस झाल्या भविष्यात तुम्ही काय करचाल पुढं. आजोबांनी जीव सोडला म्हणलं. मला तुम्हाला सांगतो आठवडा आठवडा नाही, प्रियंकाला तीन दिवस ठेवलं होतं, मला सहा दिवस कोंडून ठेवलं होतं. असे आम्ही दोघं येडं, आमची मैत्रीण आमचं मित्र पण येड तर फक्त यूट्यूब फॅमिली शानी या, बाकी आम्ही घोषित करून टाकलं येडे म्हणून.
येड्याची जत्रा
कुठला किस्सा ऐकला, कुठला किस्सा आवडला तो मला नक्की कमेंट करून सांगा.
पिक्चर आहे ना ते.
व्हिडिओ मोठा होतो तर चला बाय. नवीन व्हिडिओने उद्याच्याला आपण भेटूया. असेच व्हिडिओ बघा, ज्याने सबस्क्रायबर केलं नसताना त्यांनी सबस्क्रायबर करा लवकर, लाईक करा, शेअर करा. फेसबुकला पण आपलं पेज आहे, तिथं पण वेगळे व्हिडिओ असतात. स Somnath Waghmare ब्लॉग म्हणून फेसबुकला पेज आहे, इंस्टाग्राम I D Somnath Waghmare त्र्याण्णव, तिथं पण जावा, वेगवेगळे व्हिडिओ असतात. तर चला असं सपोर्ट राहू द्या. माझी बायकोने भाजपमध्ये प्रवेश केला बरं का, मला कंटाळून.
बसा तुम्ही काय हरका तिकडं.
ती म्हणते भाजी म्हणजे काय, ती कसलं असतंय म्हणून मला माहीत नाही म्हणून. गप्पा बरं का तुम्हाला सांगतोय.
ते फॅन बंद करा आधी, वाढवा जरा.